पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस मेयर मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
कधीकधी आपण एकाच पद्धतीने गोष्टी इतक्या दीर्घकाळ करतो की आपल्याला त्याशिवाय काही येतच नाही आणि आपण स्वतःला परमेश्वराच्या वचनासाठी तयार ठेवून असं म्हणायला हवं, देवा मला कशाची सवय परवा नाही किंवा कशा गोष्टी करते किंवा जग कसं करतंय, मला इतकंच जाणायचं की प्रत्येक परिस्थितीत तू काय करशील, तुझ्या मागे येण्याची कृपा मला हवी आहे, कारण मला ते जीवन हवंय जे केवळ तूच मला देऊ शकतो. असो मोह कसा हाताळावा याविषयी आपण बोलत होतो. मी केवळ हाच मुद्दा पुन्हा सांगू इच्छिते की मोहात पडल्यासारखं वाटणं आणि मोह होतोय असं जाणवणं म्हणजे पाप नाही. आणि मला वाटतं बऱ्याच जणांसाठी मी म्हटलेली ही महत्त्वाची गोष्ट असेल, कारण मोह हा पडतोच आणि बायबल असं म्हणतं की आपल्याला मोह होणारच. तुम्ही खोटं बोलण्याच्या मोहात पडू शकता, चिंता करायच्या मोहात पडू शकता, चोरी करायच्याही मोहात पडू शकता. आणि तुम्ही म्हणाल की चोरी करण्याचा मोह मला कधी होणार नाही, पण एक सांगू, तुम्ही तुमच्या ऑफिसमधून किती वेळा सामान घरी आणलंय? ओ खरं तर आम्ही नाही. म्हणजे तुम्ही संडे क्लास शिकवून ते पेपर्स ऑफिसला नेता आणि ऑफिसच्या मशीनवर त्याच्या कॉपीज काढता की नाही सांगा मला तुम्ही. आपण त्याच्याही पुढे जाऊया. आणि एक सांगू, इथे बाब आहे ती त्या गोष्टींबाबत देवाकडून पटायची सुद्धा. आपण केवळ निमित्त सांगतो, सगळेच तसं करतात, पण मला ते पुरेसा पगार देत नाहीत किंवा असंच काही, जे काही असो. आणि मग म्हणून आपल्याला वाटतं की आपण कधीच खोटं बोलणार नाही, पण आपण कितीदा तरी लोकांना सांगतो की आपण एखादी गोष्ट करू, पण ती करत नाही. ओ मी तुम्हाला उद्या कॉल करते, नाही करत आपण कॉल. या आपण पुढच्या आठवड्यात जेवायला बाहेर जाऊ, मी कॉल करते. कधी कधी बोलताना आपला तसा उद्देशही नसतो आणि म्हणून आपण हे लक्षात घ्यायला हवं की ते छोटे कोल्हे आहेत आणि याच त्या छोट्या बाबी आहेत ज्या आपल्या जीवनात मोठी समस्या निर्माण करू शकतात. आणि म्हणूनच मला वाटतं की आपण सावधपणे जगायला हवं. आपण घाबरून नाही, घाबरत नाही, तर सावधानतेने पवित्र आत्म्याच्या नेतृत्वात राहण्यासाठी परमेश्वराच्या सामर्थ्याने कष्ट करायला हवेत. आणि बघा, आपल्याकडे पर्याय आहेत. आपण खालच्या दर्जाचं जीवन जगू शकतो किंवा उच्च. आणि आजच्या माझ्या संदेशाचं शीर्षकच आहे साध्या जगण्याची उच्च किंमत. परमेश्वर आपल्याला उच्च मार्ग, उच्च जीवन आणि जगण्यायोग्य जीवन सादर करतो, असं ज्याच्या शेवटी पश्चाताप होऊ नये. आणि माझी इच्छा तुम्ही विचार करा यावर. मला वाटतं यापेक्षा खेदाची बाब काही नाही की एखाद्याच्या वयस्कर व्यक्तीला असं वाटेल जे आपल्या जीवनात मागे वळून पाहिल आणि तिला केवळ खेदच खेदच दिसेल, खंतच दिसेल. आणि मी माझ्या वडिलांच्या बाबतीत असं पाहिलं आणि ते पाहून खूप दुःख होतं मला. ते खूप वाईट होते, छळ करणारे.
नकारात्मक तुसडे होते. वयाच्या 83व्या वर्षी त्यांचा नव्याने जन्म झाला आणि मला खरंच खूप बरं वाटलं आणि मला माहिती आहे ते स्वर्गात आहेत आता. मी आभारी आहे, मी आभारी आहे की आम्हाला त्यांना प्रभूकडे आणण्याचं भाग्य लाभलं आणि शेवटी त्यांना पश्चाताप करता आला. पण एक सांगू का, ते तरीही मरण पावले. मला आठवतं त्यांच्या जीवनाकडे वळून पाहता पस्तावाच भरला होता फक्त. त्यांच्याकडे काळजी करणारे जास्त लोक नव्हते. आणि आज खरंच प्रामाणिकपणे मी सांगते तुम्हाला की तुमचं जीवन अशा पद्धतीने जगायला लागा की त्याच्या अखेरीस तुम्हाला पश्चाताप करावा लागणार नाही, पस्तावा होणार नाही. म्हातारं झाल्यावर असा विचार करत बसू नका की अमुक केलं असतं तर, तमुक केलं असतं तर. बघा, प्रत्येक दिवशी आपल्यासमोर निवड असते, पर्याय असतात. आणि मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते की तुमच्या जीवनासाठी असलेल्या पसंती तुम्ही इतर कुणाला करू देणं थांबवा. यहोशवाने म्हटले, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, पण मी व माझे घराणे प्रभूची सेवा करू. प्रभूची सेवा. आणि खरोखर मी तुम्हाला हे पुन्हा सांगू इच्छिते की तुम्ही जर असं करत असाल तर लोकांना तुमच्यासाठी निर्णय घेऊ देऊ नका, कारण लोकांच्या इतक्या दबावाखाली जर तुम्ही जगलात की तुम्ही स्वतःच्या आयुष्याच्या किमतीत इतरांना आनंद देत राहाल आणि त्या जीवनाला मुकाल जे देव तुम्हाला देऊ इच्छितो, जर तुम्ही त्यांना नकार देऊन प्रभूला होकार दिलात तर लक्षात ठेवा की ते लोक तुमच्या आयुष्याचा हिशोब देणार नाहीयेत. आपल्याला प्रत्येकाला देवासमोर उभं राहून आपल्या स्वतःच्या आयुष्याचा हिशोब द्यायचा आहे. याचा अर्थ असा नाही की आपण घाबरून जगायला हवं. मला इतकं वाटतं परमेश्वराने आपल्याला जी साधनं दिली आहेत ती आपण सावधपणे आणि विवेकाने वापरावीत. आपल्या सगळ्यांकडे ती आहेत. आपल्याकडे वेळ, आपल्या सगळ्यांकडे पैसेही असतात. आपण आपल्या पैशांचं काय करतो? आपल्या सगळ्यांकडे काही कौशल्य आणि क्षमता आहेत. आपण त्याचं खरंच काय करतो ते मला सांगा तुम्ही. मला वाटतं की पसंतीचं सामर्थ्य लोकांसमोर आणणं खूप गरजेची अशी बाब आहे. योग्य आणि अयोग्य, अयोग्य पसंतीचं सामर्थ्य. मत्तय अध्याय 6 24व्या वचनात म्हटलंय, आपण देवाची व धनदेवतेची सेवा करू शकत नाही. कोणाच्याने दोन धन्यांची चाकरी करवत नाही, कारण तो एकाचा द्वेष करेल व दुसऱ्यावर प्रीती करेल, अथवा एकाशी निष्ठेने वागेल व दुसऱ्याला तुच्छ मानील. तुमच्याने देवाची व धनाचीही सेवा करवत नाही, सेवा करवत नाही. मग बायबल पैशाला नेहमी फसवणारी श्रीमंती का म्हणतं सांगा मला? असं नाही पैसा चांगला नाही, असं नाही आपल्या सगळ्यांनाच पैसा आवडतो, गरजही असते त्याची, पैसा हवाच असतो, त्यात काही गैर नाहीये.
पण त्यात फसवण्याची खासियत आहे आणि तो तुम्हाला आनंद देऊ शकतो असा विचार करण्यास तो भाग पाडतो आणि त्यासाठी सगळा त्याग करणं चालेल, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे असं वाटण्यास तो भाग पाडू शकतो. कारण केवळ पैशासाठी लोकांचे गैरवर्तन करणं आध्यात्मिक वाटचालीत तडजोड करतो आपण आणि खरंच यात खूप मोठी अशी फसवणूक असते. आणि बघा, आपण देवाला प्रथम स्थान द्यायला हवं. आपण देवाला त्याच्या इच्छेनुसार आपल्याला देऊ द्यावं, जे निश्चितच आपल्या क्षमतेपेक्षा अधिकच असणार आहे. आता मी हे पुन्हा सांगते, सैतानाची इच्छा आहे की आपण असा विचार करावा की जर आपण परमेश्वराची सेवा केली तर आपण आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी गमती जमती गमावू. मी असं म्हणत नाही परमेश्वराची सेवा करायला त्याग करावा लागत नाही, करावा लागतो. पण मी तुम्हाला वचन देते आणि कृपा करून हे विसरू नका, प्रभूच्या राज्यासाठी तुम्ही जे काही त्यागता ते परमेश्वर तुम्हाला कित्येक पटीने परत देईल आणि ते तुम्ही दिल्यापेक्षा कितीतरी अधिक असेल, हे कधीही विसरू नका. हे नक्की विसरू नका. मत्तय अध्याय 16 24व्या वचनाचा सुरुवातीचा भाग पाहू. मग येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, माझ्या मागे येण्याचे कोणाच्या मनात असेल तर त्याने आत्मनिग्रह करावा. कोणाच्या मनात असेल तर त्याने आत्मनिग्रह करावा, त्याने आत्मनिग्रह करावा. ऐकायला छान वाटतं ना? व आपला वधस्तंभ उचलून घेऊन मला अनुसरावे. बघा, ख्रिस्त आपल्याला लाकडी वधस्तंभ उचलायला सांगत नाही की आपणही तेच सहन करावं जे त्याने केलं. पण जो वधस्तंभ आपण घ्यायला हवा तो हा की आपण निस्वार्थी असं जीवन जगावं, जेणेकरून परमेश्वर आपल्याद्वारे त्याचं कार्य करून इतरांना आशीर्वादित ठरू शकेल. मी हे सांगत असताना माझ्याकडे पहा, तुम्ही स्वार्थी सुखी असू शकत नाही. मी म्हटलं, तुम्ही स्वार्थी आणि सुखी असू शकत नाही, हे शक्य नाही. मला ही गोष्ट फार पटते की आज इथे असे लोक असतील आणि टीव्हीवरून पाहणारेही जे कदाचित मुळीच सुखी नसतील. आणि तुम्ही विचार करत असाल तुम्हाला कामावर पदोन्नती मिळाली तर तुम्ही खुश व्हाल, तुमचं लग्न झालं तर खुश व्हाल, तुमचं लग्न झालं नसतं तर तुम्ही खुश असता, तुमच्याकडे मोठं घर असतं तर सुखी असता. मी तुम्हाला खात्रीने सांगते की तुमच्या दुःखीपणाचं मूळ कारण तुमचा स्वार्थी आणि स्वकेंद्री स्वभाव आहे. मला दगड मारू नका. मला माझ्या आयुष्यातलं हेच सत्य परमेश्वराकडून स्वीकारावं लागलं. मी एक स्वार्थी प्रचारक होते. हे काही चांगलं कॉम्बिनेशन नव्हतं. आमेन. देवाने आपल्याला इनरिच करायला सांगितलं नाही, तर त्याने आपल्याला आउटरीच करायला सांगितलेलं आहे. खरं तर इतरांचा विचार न करता आपण जितकं स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करू तितकेच आपण दुःखी होत जाऊ. तुम्ही तुमचा आनंद त्वरित वाढवू शकता केवळ आपलं मन स्वतःवरून काढून देवाला हे विचारा की तुम्ही आशीर्वादित कसे बनू शकाल, कुणासाठी.
आता तो म्हणतो, वचन 25, जो कोणी आपला जीव वाचविण्यास पाहिल तो त्याला मुकेल, आणि जो कोणी माझ्याकरता जीव मुकेल त्याला ते मिळेल. हे इकडचं जीवन हे थोड्या काळासाठीच आहे, आणि जो कोणी माझ्याकरिता आपल्या जीवाला मुकेल त्याला तो मिळेल. जो कोणी माझ्याकरता आपल्या जीवाला मुकेल त्याला तो मिळेल. आपल्या जीवाला मुकेल त्याला तो मिळेल, त्याला तो मिळेल. आता जेव्हा बायबल म्हणतं की तो आपल्याला जीवन देतो, खरं तर जेव्हा आपण ख्रिस्ताचा स्वीकार करतो, तुम्ही खरं तर मरणार नाही, तर एका क्षेत्रातून दुसऱ्या क्षेत्रात तुम्ही स्थलांतर करणार आहात आणि अनंत काळासाठी जगणार आहात. परंतु जेव्हा जेव्हा परमेश्वर आपल्याला जीवन देतो, तो ते जीवन दर्जेदार असं जीवन देतो. आणि हे केवळ श्वास घेण्याचं जीवन नाही, तर आपल्या परमेश्वराने दिलेलं जीवन असतं. परमेश्वराचं जीवन आपल्यात असतं आणि त्याबद्दल सर्वाधिक काळजी जर आपण घ्यायला शिकलो, अगदी आजूबाजूला काय चाललंय याची पर्वा न करता, तर मग वाह, काय अद्भुत जीवन असेल आपलं. मला त्या नव्याने जन्म झालेल्या लोकांचं वाईट वाटतं जे चर्चला जाणारे असतात, जे थोडंफार बायबल वाचतातही, चर्चमध्ये सेवाही करतात, पण ते मुळीच आनंदी नसतात, कारण त्यांना हे समजत नाही की त्यांना परमेश्वर आणि लोकांकडे असलेल्या इतर सगळ्या गोष्टी एकत्र लाभू शकत नाहीत. आता मी असं म्हणत नाही की लोकांकडे जे ते आपल्याकडे नसावं, पण अशा काही गोष्टी असतील ज्याला तुम्हाला आणि मला नकार द्यावा लागेल आपल्या आयुष्यात परमेश्वराच्या इच्छेनुसार आपल्याला लाभावं म्हणून. आणि मी सांगू शकते तुम्ही उत्साहाने भरलेले आहात आत्ता. वचन 26, मनुष्य सर्व जग मिळवेल आणि आपला जीव गमावेल तर त्याला काय लाभ होईल? मनुष्य सर्व जग मिळवेल आणि आपला जीव गमावेल तर त्याला काय लाभ होईल? म्हणून मी तुम्हाला आज हे सांगणार आहे की जीवनात तुमची निवड काहीही असो, तुम्हाला त्याचं मोल चुकवावं लागेल. तुम्ही जर राज्य निवडलं, आणि राज्य म्हणजे परमेश्वरासोबतची वाटचाल तुम्ही निवडाल, तुम्ही केवळ हे म्हणून निवड करत नाही की तुमचा देवावर विश्वास आहे, तर तुम्ही आणि मी या पृथ्वीवर असंच जीवन जगू जेणेकरून देवाचा महिमा आणि त्याचा मान होईल. ते राज्याचं जीवन जर आपण निवडलं तर जगाची किंमत आपल्याला मोजावी लागेल. आणि जगाची निवड आपण केली तर राज्याची किंमत मोजावी लागेलच. म्हणूनच मला वाटतं की आपल्यापैकी जे कोणी वचनाचं सेवाकार्य करतात त्यांनी काही गोष्टी स्पष्ट करायला हव्या आहेत, कारण कारण येशू लवकरच परत येतोय आणि त्याचा मान वाढेल, महिमा होईल, असं होणारं जीवन आपण जगायला हवं. पण कृपा करून असं बघू नका की ओ मॅन, आता काय सोडून द्यायचा हा संदेश आहे. कृपा करून लक्षात घ्या, जेव्हा परमेश्वर कशावर तरी बोट ठेवून म्हणतो की हे तुझ्यासाठी चांगलं नाही, तर ते तुमच्यासाठी चांगलं नसतं. आणि जर तुम्ही ते परमेश्वराच्या सुपूर्त कराल तर तुम्ही त्याग केलाय त्यापेक्षा कित्येक पटीने श्रेष्ठ असं काहीतरी तो तुमच्या जीवनात आणेल. ही एक अजब बाब आहे की आपल्याकडे अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्यासाठी वाईट असतात, पण आपल्याला त्याची इतकी सवय झालेली असते, त्यापेक्षा उत्तम गोष्टीसाठी त्या सोडून देण्याची बुद्धीच आपल्यात नसते, खरंच नसते. कमालीची बाब आहे की मी कित्येक वर्ष कटुतेत आणि द्वेषात जगत होते, कारण माझ्या वडिलांनी माझा लैंगिक छळ केला आणि माझ्याकडे पर्याय आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यातून बाहेर पडणं शक्य आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. मी त्यातून बाहेर पडू शकते हेच माहीत नव्हतं. मी असत्य मानून बसले होते आणि खरंच मला वाटलं माझं आयुष्य कनिष्ठ असेल आणि मला असं वाटलं माझं जीवन कायम दुसऱ्या दर्जाचं असेल आणि मला उशीर झालाय. ते असत्य होतं आणि त्यावर विश्वास ठेवल्यामुळे माझ्याकडे तेच होतं. बघा, ख्रिस्तात माझ्याकडे पर्याय हे मला समजलं, पण आता माझा ऐका, परमेश्वराचे पर्याय असण्याकरता मला कटुता, राग आणि अक्षमाशील वृत्ती सोडावी लागली. सुरुवातीला ते माझ्यासाठी कठीण होतं, कारण मला त्याची सवय होती. जगाने माझ्यासोबत जे केलं त्याची परतफेड करण्याची माझी एक पद्धत होती. जगाला त्याचा कधीच त्रास होत नव्हता, मीच स्वतःला त्रास करून घेत होते. खरं सांगते, पुन्हा एकदा सांगते मी, कधी कधी आपण एकाच पद्धतीने गोष्टी इतक्या दीर्घकाळ करतो की आपल्याला त्याशिवाय काही येतच नाही आणि आपण स्वतःला परमेश्वराच्या वचनासाठी तयार ठेवून असं म्हणायला हवं, देवा मला कशाची सवय परवा नाही किंवा कशा गोष्टी करते किंवा जग कसं करतंय, मला इतकंच जाणायचं की प्रत्येक परिस्थितीत तू काय करशील, तुझ्या मागे येण्याची कृपा मला हवी आहे, कारण मला ते जीवन हवंय जे केवळ तूच मला देऊ शकतो. आमेन. आता पहिले करिंथ अध्याय 1 वचन 19 आणि 20 आपल्याला सांगतं की जगाच्या पद्धती किती मूर्ख आणि विचित्र आहेत. तुम्हाला जर खरंच हे माहीत नसेल तर जरा आपण त्यावर नजर फिरवून स्वतःला आठवण करून देऊया. मी ज्ञान्यांचे ज्ञान नष्ट करीन व बुद्धिमत्तांची बुद्धी व्यर्थ करीन, असा शास्त्रलेख आहे. या युगाचे ज्ञानी शास्त्री वाद घालणारे कोठे आहेत? देवाने जगाचे ज्ञान मूर्खपणा ठरवले की नाही? या युगाचे ज्ञानी शास्त्री वाद घालणारे कोठे आहेत? देवाने जगाचे ज्ञान मूर्खपणा ठरवले की नाही? देवाने जगाचे ज्ञान मूर्खपणा ठरवले की नाही? मूर्खपणा ठरवले की नाही? बघा, मला वाटतं की तुम्ही जर पाहता की मनुष्याच्या मार्गांचा काहीच उपयोग होत नाही, तर तुम्ही बघतच नाही.
अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपल्या जगामध्ये आणि आपल्या सरकारात आणि समाजात आणि लोकांच्या जीवनात चालत असतात, ज्या अतिशय अविश्वसनीय आणि मूर्खपणाच्या असतात. पण तरीही आपण दैहिक मार्गाने ते करण्याचा प्रयत्न करतो आणि ते सतत बिघडत बिघडत आणि बिघडतच जातं. आणि बघा, मी हे खरंच गर्विष्ठपणे बोलू इच्छित नाही, पण मला असं वाटतं की मी त्या अनेकांसोबत बसून जगातल्या बऱ्याच समस्या 5 मिनिटात नक्कीच सोडवू शकेन, नक्कीच. म्हणजे त्याला काही ज्ञानी पॅनलची आवश्यकता नाही, तुम्हालाही जमेल, कारण आपल्यात परमेश्वराचं ज्ञान आहे. आता हे ऐका, नव्याने नव्याने जन्म झालेले विश्वासू म्हणून आपल्याकडे पर्याय असतात. तुम्ही सतत आपल्या बुद्धीने जगायची गरज नाही. त्याने इकडे वापरलेल्या शब्दांकडे लक्ष द्या. तो तत्वज्ञानांविषयी, ज्ञानांविषयी आणि वाद घालणाऱ्या तार्किक लोकांविषयी बोलतोय, जे सतत आपल्या बुद्धीनेच जगत होते. आपल्याला काय वाटतं याची पर्वा मी करत नाही, तर परमेश्वर काय म्हणतो हे महत्वाचं आहे, कारण शेवटी देवच जिंकणार आहे. म्हणजे लोक असे का वागतात हे मला कळत नाही, कळून सुद्धा न कळल्यासारखे. म्हणजे हे अगदी अगदी म्हणजे असं अगदी अविश्वसनीय आहे. आपण इथे काही गोष्टींचा विचार करू. मी एक पानभर गोष्टी लिहून काढल्या आहेत की जग अनेक गोष्टींकडे कुठल्या दृष्टीने पाहतं आणि वचन काय म्हणतं. जग म्हणतं की हावरट बन, जमेल ते वाचव. नंबर 1 कडे लक्ष ठेवा, जे साहजिकच तुम्ही आहात आणि बहुधा भाग्यात असेल तर तुमच्याकडे असेल. स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, कारण तसं नाही केलं तर कुणीही ते करणार नाही. वचन म्हणतं की हावरट बनून बळकवणारे बनू नका, मिळवलेल्यातला काही हिस्सा दान करा, इतरांची काळजी करा. तुम्ही स्वतःची काळजी करण्याची गरज नाही, कारण परमेश्वर काळजी घेईल. आणि तुमच्यात आनंद आणि शांती असेल. तुमच्याकडे पर्याय आहेत. कुठला मार्ग निवडाल, देवाचा मार्ग की जगाचा मार्ग? आमेन. आपल्याला माहिती आहे का की हे जाणण्यात किती बरं वाटतं की आपण जगासाठी प्रार्थना करायला हवी, कारण आपल्याला जे माहिती आहे केवळ ते जाणण्यात अद्भुत असा अविश्वसनीय आशीर्वाद आहे. कित्येक लोक पूर्णतः अंधकारात जगतायत कारण त्यांना काहीच ज्ञान नाहीये. आणि म्हणूनच मी जे करते ते मला फार आवडतं आणि मी आभारी आहे की मी जगभरात टीव्हीवरून दिसतीये, कारण सगळेच जण चर्चला जात नाहीत, पण सगळेच टीव्ही बघतात. मी तुम्हाला सांगते, असे बरेच लोक असतील ज्यांनी चुकून हा कार्यक्रम लावला असेल आणि आवासून ते विचार करत असतील की ही नक्की काय करतेय का, हिचा आवाज किती विचित्र आहे, तिला काय वाटतं ती काय करतेय, बापरे ती धीट आणि किती तोंडावर बोलणारी बाई आहे. तर मग ऐका, केवळ ऐका. आमेन.
एक सांगू तुम्हाला, तुम्ही इच्छिणारं जीवन आज माझ्याकडे आहे. आणि बघा, जगाशी खेळ खेळत मी ते मिळवलं नाही. मी तशी सुरुवात केली, पण माझ्या लक्षात आलं परमेश्वराचे मार्ग हे अधिक बरे आहेत. परमेश्वराची निवड आपण करायला हवी. जग म्हणतं की प्रथम स्थानी येण्यासाठी धक्का द्या, स्पर्धेत राहा, तुमच्या पुढे कुणालाही येऊ देऊ नका. थोडं पुढे जाऊन तडजोड करा, त्याने काही इजा होणार नाही, शेवटी सगळेच ते करतात. वचन म्हणतं शेवटचे ते पहिले, स्वतःला पुढे येण्याकरता धक्का देऊ नका, तर परमेश्वराने तुम्हाला पुढे आणण्याची वाट पहा. स्पर्धा व तुलना टाळा व परमेश्वराच्या सर्वसमर्थ हाताखाली स्वतःला नम्र करा व योग्य वेळी तो तुम्हाला उंचावेल. तडजोड मुळीच करू नको. आपल्या मनाशी सच्चा राहा, आपली सत्सद विवेक बुद्धी साफ ठेव, कारण या छोट्या गोष्टीने तुमचं जीवन खराब होतं. सचोटीचं जीवन जगा व परमेश्वर तुम्हाला प्रतिफळ देईल. तुम्हाला कोणता पर्याय हवाय? वचनाचा. जग म्हणतं की स्वतःची तुलना इतरांशी करा, त्यांच्यासारखे होण्यासाठी झटा आणि अशाने तुम्हाला स्वीकारण्यात येईल. वचन म्हणतं स्वतःसारखेच राहा, अद्वितीय असे राहा. कुठल्या तरी विशेष गोष्टीसाठी तुम्हाला देवाने घडवलंय. तुमच्यात काय आहे ते शोधा आणि तसेच करा. जर लोकांनी तुम्हाला नाकारलं तर काळजी करू नका, येशूलाही नाकारण्यात आलं होतं. आणखी एक, जग म्हणतं हेवा करा, दुसऱ्यांकडे काय आहे त्याची इच्छा बाळगा आणि ते मिळवण्यासाठी लढा. जगात शांती नाही, आनंद नाही, ते भांडणाने भरलेलं आहे. जगातले लोक कटुतेने, रागाने, अक्षमाशीलतेच्या भावनेने, द्वेषाने भरलेत. वचन म्हणतं मत्सर करू नका, हेवा करू नका, परमेश्वर तुमची काळजी घेईल. काही झालं तरी भांडू नका आणि न केल्यास तुम्ही देवाच्या आशीर्वादांना मर्यादित करता. शत्रूंना क्षमा करा, त्यांना आशीर्वाद द्या, त्यांच्यासाठी प्रार्थना करा. सगळ्यात महत्त्वाचं, प्रीतीत वाटचाल करा. मी दोन्ही प्रयत्न करून पाहिले आणि मी तुमच्या आयुष्यातला काही वेळ वाचवू शकते. मी काही दुखण्यापासून आणि वेदनेपासून तुमचा बचाव करू शकते. मी दोन्हीचा प्रयत्न केला आणि मी तुम्हाला सांगू शकते की परमेश्वराच्याच मार्गाचा उपयोग होतो, त्यानेच तुम्हाला ते जीवन प्राप्त होईल ज्याची इच्छा तुम्ही करत आहात. आता बघा, हे जग जे आहे ना, ते तुमचं घर नाहीये. हे तुमचं घर नाहीये. तुम्ही तुमच्या बुद्धीच्या बळाने जगता कामा नये. तुम्ही आपल्या आत्म्याच्या बळाने जगावं. मी शिकलेली गोष्ट सांगते. मला नाही माहीत किती जणांकडे काही मालकीच्या गोष्टी आहेत, अशा गोष्टी ज्या देवाने तुम्हाला दान द्यायला सांगितल्या होत्या. बहुधा घरी परतून तुम्हाला स्वतःचीच चाचपणी करता येईल. ज्यावर देव बोट ठेवतो आणि तुम्हाला त्याचा वापर करायला सांगतो, ते राज्यात आणून त्याचा वापर इतर कुणाच्या आनंदासाठी किंवा मदतीसाठी करायला लावतो. मग ती वस्तू असो किंवा तो पैसा असो किंवा काहीही वेळ असो. एकदा का देवाने त्यावर बोट ठेवलं की ते तुमचं तसंही तुमचं नसतंच. असं नाही की ते तुमचं होतं, पण परमेश्वर जर एखादी गोष्ट सोडायला सांगतो आणि आपण तरीही ती ठेवतो, तर तेव्हापासून आपण त्याचा आनंद लुटू शकत नाही.
तुम्ही लुटूच शकणार नाही, कारण तुम्ही त्याकडे प्रत्येक वेळी पाहिल्यावर तुम्हाला दोषी भावना वाटेल. मला एक माझं राईनस्टोनचं ब्रेसलेट आठवतं, ज्याच्यावर राईनस्टोन्स असे एका अशा छान बोच्या आकारात होतं. मला आवडायचं ते. आणि आमच्यासोबत प्रवास करणारी एक मुलगी त्याच्याकडे सतत पाहायची. मला वाटलं तुला आवडलं नाही तर बरं, कारण मला हे ठेवायचंय. आणि ते इतकं विचित्र होतं. आणि परमेश्वराचे आभार असो की त्याला बरीच वर्ष झाली, पण हे खरंच खूप विचित्र होतं. मी देवाला म्हटलं की ती माझ्यापेक्षा लहान आहे, तिच्या मनगटात नाही बसणार. मग मी ती संपूर्ण सभा संपवली, घरी गेले. पुढच्या वेळी ते घातलं तेव्हा म्हणाले किती सुंदर आहे, किती छान दिसतंय हे. आणि पुन्हा मला तेच वाटलं की तिला ते देऊन टाक, पण माझ्याकडे आणखी नव्हतं म्हणून मला ते ठेवायचंच होतं. आणि ते असं चकाकणारं खड्याचं होतं. आणि मी म्हटलं की मला नाही वाटत तिला ते आवडेल, कारण ती बऱ्याचदा सोनंच घालताना दिसते मला. आणि मग मी ते घेऊन घरी गेले, पण शेवटी देवाने मला इतका त्रास दिला की मी शेवटी तिला ते देऊनच टाकलं. पण मग मी अधूनमधून तिला सांगत राहायचे की तो किती मोठा असा त्याग होता माझा, आणि तुला हे आवडते अशी आशा करते, कारण हे माझं फार आवडतंच ब्रेसलेट होतं आणि त्याची मला इतकी आठवण येते. आणि प्रत्येक वेळी मला तिने ते घातलेलं दिसलं की म्हणायचे, हो तुझ्यावर किती छान दिसतं, खरंच किती छान, मला इतकी आठवण येते याची. आणि एके दिवशी तिने येऊन मला ते परत दिलं आणि म्हणाली की मला वाटतं की मी हे तुम्हाला परत द्यावं अशी देवाची इच्छा आहे. आणि मी मनात म्हटलं की जॉयस, तू तुझं तोंड का नाही बंद ठेवलंस? तिने तुला परत केलं कारण तू सतत तीच बडबड करत होतीस. माझ्याकडे अजूनही ते ब्रेसलेट घरच्या ड्रॉवरमध्ये आहे आणि मी ते ठेवलंय, मी घालते म्हणून नाही, पण मला माझ्या मूर्खपणाची आठवण करून देण्यासाठी. कारण खरं तर मी कसं सांगू हेच कळत नाही, पण तुम्हाला मला हेच सांगायचं होतं की दरवेळी त्यानंतर जेव्हा मी ते घालायला गेले, मला वाटायचं की मला नाही वाटत हे माझ्यावर चांगलं दिसतं. परमेश्वराची इच्छा जर आपण ऐकली नाही तर ती वस्तू वापरण्याचा आपला आनंद परमेश्वर नक्कीच काढून घेऊ शकतो आणि आपल्याला त्याची मजाच घेता येत नाही. आणि बघा, मी तिला जर त्या आनंदाने दिलं असतं तर परमेश्वराने माझ्यासाठी काय काय केलं असतं हे सांगण्याची खरंच गरज नाही, कारण मुद्दा असा आहे, तुम्ही परमेश्वराला कधी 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 अधिक देऊ शकणार नाही. चला त्याची मोठ्याने स्तुती करा.
कुठेही जाऊ नका, जॉयस पुन्हा येत आहे शेवटच्या कॉमेंटसोबत.
मला खरंच पश्चातापाने भरलेलं आयुष्य जगायला आवडत नाही आणि एका मार्गानेच मी त्या पश्चातापाबाहेर जगू शकते, ते म्हणजे माझ्या आयुष्यात योग्य वेळी योग्य त्या गोष्टीची मी निवड केली तर. आपण राज्यावरच लक्ष केंद्रित करायला हवं आणि आपण मोह आवरायला हवा आपल्या पद्धतीने जगायचा आणि जगाच्या पद्धतीने. तर देवाच्या पद्धतीने जगा, म्हणजे कुठलेही वाईट परिणाम तुम्हाला दिसणार नाहीत. आम्ही तुम्हाला शिकवणार आहोत की आपल्याला पडणाऱ्या वेगवेगळ्या मोहांवर मात कशी करायची. विचार करा त्या मोहाचा की कुठला मोह तुम्हाला अधिकाधिक मोहात पाडतो आणि त्रास होतो.
माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी एक अतिशय सुंदर अशी शिकवण आहे जी तुमच्या सगळ्या समस्या दूर करेल आणि तुम्हाला पश्चातापाशिवाय जगायला मदत करेल. देवाची स्तुती असो. तुम्हाला सुंदर आयुष्य लाभो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.